Shankar Maharaj अंगात येतात आणि दुर्धर आजार बरे करतात असं म्हणत IT दाम्पत्याची तब्बल 14 कोटींची फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी त्यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांची भेट सुद्धा घेतलेली आहे. त्यांचे वकील आपल्यासोबत आहेत विजयसिंह ठोंबरे. शंकर महाराज अंगात येतात, दुर्धर आजार बरे करतात असं म्हणत IT अभियंत्याची फसवणूक झालेली आहे. तुम्ही आयुक्तांची भेट घेतली.
हो, आयुक्त साहेबांची भेट घेतली, त्यांना सगळी सत्य परिस्थिती सांगितली काय आहे ते, त्यांनी सगळं पूर्ण जाणून घेतलं, माहिती काय आहे ते, आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नेमकं प्रकरण काय, कशा पद्धतीने ही सगळी फसवणूक झाली?
नाही, बाहेरचे आलेले नागरिक आहेत ते त्यांच्या मुलींच्या अडचणीसाठी कुठेतरी आसरा शोधत होते, त्यातच हे बंधू बाबा सापडले. त्यांनी त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून जवळजवळ तब्बल 14 कोटी रुपयाची कॅश, मालमत्ता विकून वगैरे पैशाचा त्यांना फसवलेला आहे.
म्हणजे स्टेप बाय स्टेप, म्हणजे 14 कोटी खूप मोठी रक्कम आहे.
हो, पहिल्या स्टेपमध्ये त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचे गोल्ड आणि पैसे वगैरे ते द्या. दुसऱ्या स्टेजमध्ये सांगितलं की तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये दोष आहे, त्या विका आणि त्या शंकर महाराजांना द्या. तिसऱ्या स्टेपमध्ये सांगितलं तुमचं राहतं घर द्या. अशा टप्प्याटप्प्यात 3 ते 4 वर्षामध्ये 14 कोटी रक्कम ही त्यांनी घेतलेली आहे.
आता तुम्ही कशा पद्धतीनं कायदेशीर प्रक्रियेला पुढे जात आहे?
नाही, आम्ही शेवटपर्यंत लढा देणार आहोत. त्या मुली अपंग आहेत नाही का, त्यांना न्याय दिला पाहिजे आणि पोलीस त्यांना 100% सहकार्य करतायत. पोलिसांनी देखील आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि जे आता कायद्याच्या प्रोसिजरमध्ये होईल त्याला आम्ही सगळं सहकार्य करू.
असं सांगण्यात येते की त्यांनी लंडनमध्ये असणारं त्यांचं घर सुद्धा विकलेलं आहे.
हो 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 त्यांनी त्यांच्या सगळ्या त्या मोडस त्यांची अशी होती की त्यांनी त्यांच्या प्रॉपर्टीची सगळी माहिती घेतली आणि जे त्यांचं लंडनमधलं घर होतं ते सुद्धा विकायला लावलं.
म्हणजे हे जे दाम्पत्य होतं लंडनमध्ये IT engineer होतं, ते पुण्यामध्ये कसं आलं, यांच्याशी त्यांची ओळख कशी झाली?
त्यांच्या 2 मुली ह्या दिव्यांग होत्या आणि त्यांना दुर्धर आजार होते, त्यामुळे त्यांना तिथं संगोपन होत नव्हतं लंडनमध्ये. मग ते होत नव्हतं म्हणून त्या इथं भारतामध्ये आल्या आणि त्यांनी भजनी मंडळ आणि हे सत्संग वगैरे चालू केलं. तिथे हे दीपक खडके जे आहेत एक मुख्य आरोपी, ते त्यांना भेटले. त्यांनी सांगितलं की स्वतः शंकर महाराजांची जी मुलगी आहे ती माझी शिष्य आहे, तुम्ही तिला भेटा, ती त्या 2 मुलींचा आजार बरा करेल. इथून ती सुरुवात झाली. ते आज 5 वर्षामध्ये 14 कोटी गेल्यानंतर ह्यांना रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे, परंतु मुलींमध्ये कुठलाही फरक पडला नाही आणि त्यांची फसवणूक केलेली आहे.
म्हणजे हे प्रकरण कधीपासून असं सगळं सुरू?
2018 ते 2025 पर्यंत हे प्रकरण चालू होतं.
2018 पासून 25 पर्यंत सुरू होतं. त्यांना हे कधी लक्षात आलं की आता आपली फसवणूक झालेली आहे सगळं?
हे ज्यावेळेस 2025ला घर सुद्धा विकलं आणि त्याच्यावर लोन घेतलं जे दुसरं होतं, तर त्यावेळेस त्यांना कळालं की अरे एवढं सगळं करून सुद्धा जर मुलींमध्ये काहीच फरक पडत नाही, याचा अर्थ की हे आपल्याला काहीतरी फसवत आहे. त्यांनी आमचे संपर्क साधल्यावर आम्ही पोलिसांचे आज संपर्क साधून पुढची प्रोसिजर चालू केलेली आहे.
पोलीस आयुक्तांनी आश्वासन दिलं,
100% पोलिसांनी सगळं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि खरी केस ही अन्याय झालाय त्यांच्यावरती, त्यामुळे पोलिसांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि पुढची प्रोसिजर चालू केलेली आहे.
गुन्हे दाखल होणार.
हो, 100% होणारच.
हे होते ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे. ज्या पद्धतीनं IT अभियंत्यांची तब्बल 14 कोटींची फसवणूक झालेली होती. या प्रकरणामध्ये त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांची भेट सुद्धा घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश पुणे पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये पीडितांना कशा पद्धतीने न्याय देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.